शेतकरी मित्रांनो, आता बाधित क्षेत्र तीन हेक्टर म्हणून मदत राज्य सरकारचा निर्णयाने पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार लाभ. तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे एक महत्त्वपूर्ण असं यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, पूरग्रस्तांना मदत ही दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरच्या शेतम जमिनीसाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला होता. त्यानुसार वाढीव एक हेक्टरसाठीच्या मदतीपोटी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये वितरित करण्यात आले. राज्यातील सहा लाख छप्पन्न हजार तीनशे दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रातील बाधित पिकांच्या नुकसानीपोटी सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. यापूर्वी या शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत मदत मंजूर करण्यात आली होती, तर आता अतिरिक्त एक हेक्टरसाठी ही वाढीव रक्कम मदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता ही मदत कशा प्रकारे मिळणार आहे? तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बारा शेतकऱ्यांना बारा शेतकऱ्यांच्या तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक पॉईंट तेरा हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपये दिले जाणार आहेत. नागपूर विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार नऊशे एकतीस शेतकऱ्यांच्या सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी सात कोटी एकावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये दिले जाणार आहेत. नाशिक विभागाचा विचार केल्यास नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील त्रेपन्न हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांच्या पन्नास हजार सहाशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपये दिले जाणार आहेत. अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील एक लाख सात हजार सहाशे पंधरा शेतकऱ्यांच्या एक लाख एकोणचाळीस हजार चारशे अडतीस पॉईंट तेवीस हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, पुणे विभागामध्ये सोलापूर व सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तर हजार चारशे अठरा पॉईंट एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. कोकण विभागाचा विचार केल्यास ठाणे व पालघर जिल्ह्यातील अकरा शेतकऱ्यांच्या पंचवीस पॉईंट तेहतीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीपोटी दोन लाख सोळा हजार एकूण असे रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या विभागामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एवढ्या एवढ्या प्रकारे वाटणी केल्या जाणार आहे आणि हे मदतीचे पैसे पाठप वितरित केले जाणार आहेत. तर तुम्ही कोणत्या विभागातील आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.